जुळून येती रेशीमगाठी भाग 4. अजिबात नाही. निश्चिंत राहा तुम्ही. फक्त तेवढं रकमेचं. अहो तुम्ही जागा कळवा, पोहोचून जाईल. याला म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणं. हातातला फोन गोलगोल फिरवत टोपे स्वतःशीच हसत म्हणाला. आता पुढे. जयवंतराव पक्षाच्या ऑफिसमधून लवकरच घरी परतले. जगन्नाथरावांसोबत बोलणं झालं होतं त्यांचं. दिल्लीतही पदश्रेष्ठींशी बोलून त्यांनी आपली बाजू मांडली. अचिजालाही मॅनेज केलं होतं. बाकी पोलीस कारवाई वगैरे होणार असली तरी सध्या ते अचिजाचं हेडेक होतं. पोलीस भिकूपर्यंत पोहोचणार नाही याची सोय आधीच वागळेंनी करून ठेवलेली. दिल्लीतलं सगळं मॅनेज होऊन जाईल रावसाहेब, मला तरी असंच वाटतंय. पक्ष कार्यालयातून घरी येताना वागळे त्यांच्यासोबतच होते. पण कसं आहे ना वागळे, बाहेरच्यांपेक्षा घरचेच तुमची अंत्ययात्रा काढायला तयार असतात. जयवंतराव फोनमधलं डोकं वर काढून वागळेंना म्हणाले. हे मात्र खरं आहे बघा रावसाहेब तुमचं. मी काय म्हणतो रावसाहेब, समर भाऊ काही करू शकतील का यात? म्हणजे काहीतरी कनेक्शन जोडलं तर विषय दुसरीकडे डायव्हर्ट होईल. त्यांनीच जर स्टेटमेंट दिलं तर सगळ्या चर्चा थांबतील. थोडासा विचार करून वागळेंनी सुचवलं. वागळेंच्या प्रश्नावर जयवंतराव उपहासाने हसले. तो उपहास स्वतःसाठीचा होता. किती वर्ष झालेत वागळे तुम्ही आमच्यासोबत आहात. आम्हाला वाचवणं तर दूर, माझा बाप राजकारणाच्या दलदलीत कसा बरबटला आहे हे मोठ्याने सांगेल तो जगाला. राजकारणाची प्रचंड चीड आहे त्याला. तो काही करणार नाही. तो राग आपल्या जागी रावसाहेब, पण तुम्ही म्हणता तसं कधीच करणार नाही ते. एक वेळ तुमची साथ नाही देणार, पण असं तुमच्या विरोधात. तुम्हाला कल्पना नाही वागळे, त्याच्या मनात आमच्याविषयी जे विष आहे ते उतरायला हा जन्म तरी कमी पडेल. नक्कीच. शेवटचं वाक्य जयवंतराव मनातच म्हणाले. अचिजावर या आधीसुद्धा दोन वेळा सेंट्रल ड्रग स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनने क्वेरी काढली होती, पण तेच काही प्रूव्ह होऊ शकलं नाही. सगळं आतल्या आत मॅनेज केलं होतं त्याने. जयवंतरावांचं मूळ दुखणं त्यांचा अचिजासोबतचा संबंध उघडकीस येणं आणि त्यामुळे उठलेलं वावटळ होतं. आधीच पक्षात बराच अंतर्गत कलह होता. त्यात नावावर हलकासाही डाग लागणं म्हणजे त्यांना कॅबिनेट मिनिस्ट्रीच्या खुर्चीपासून आणखी लांब नेण्यासारखं होतं. त्यांनी पक्षातली त्यांची जागा शाबूत ठेवली असली तरी छुप्या शत्रूंची कमी नव्हती. आग भडकवायला एक चिंगारी पुरेशी असते आणि यावेळी या चिंगारीचं नाव अर्पिता होतं. आजवर अशा बऱ्याच आवाज उठवणाऱ्यांना, त्यांच्याविरुद्ध तोंड उघडणाऱ्यांना कधी धमकी देऊन तर कधी पैशांची पाकिटं कोंबवून त्यांनी शांत केलेलं. पण या मुलीची कुणास ठाऊक मनोमन भीती वाटली त्यांना. सगळे पत्ते नीट पडले होते, पण आयत्या वेळी सत्यवचनने घोळ घातला. एक सूर छेडायची देर की त्यांच्यावर टपून बसलेल्या बाकीच्यांनीही गळा काढायला सुरुवात केली असती. समोर जाऊन यातूनही काही निष्पन्न झालं नसलं तरी सध्याचा टाइम पिरियड फार क्रुशियल होता. सध्याच्या प्रसारमाध्यमांमध्ये एखाद्या माणसाची इमेज घालवायची किंवा बनवायची ताकद होती. त्यामुळे प्रसारमाध्यमांना या बातमीपासून दूर ठेवायला त्यांनी बराच मशागत करावी लागत होती.
तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय? होईल सगळं नीट. ते घरी आल्याचं कळल्यावर सुलोचना त्यांच्या रूममध्ये गेली. तीही राजकारणी घरातूनच होती. इनफॅक्ट जयवंतरावांपेक्षा जास्त राजकारण कोळून प्यायली होती म्हटलं तरी चालेल. एवढं सोपं नसतं ते सुलोचना. कोण कुठली ती मुलगी, डोक्याला ताप करून ठेवलाय. इलेक्शनच्या वेळी पार्टी चालवायला, पार्टीचे कार्यक्रम होताना पैसा कुठून आणला हे नाही कोणी विचारत, पण आता मात्र सगळ्यांना कंठ फुटलाय. हिशोब हवा आहे सगळ्यांना. फक्त भिकूचा फोटो आलाय पेपरमध्ये, पण ही लोक सुतावरून स्वर्ग गाठतात, सुलोचना म्हणाली. विरोधक असतातच त्यासाठी सुलोचना, तुला नव्याने सांगायची गरज नाही. त्या मुलीसोबत काही कॉन्टॅक्ट झाला का हो? माणसं पाठवली होती पण तिने भेटायला नकार दिला. बराच माज दिसतोय हिला. अजून अंड्यातून नीट बाहेरही आली नाही की उडायला लागलीये. पैशांची बंडलं फेकून मारा, गप्प बसेल. मी तर म्हणते त्यासाठीच असेल हे सगळं. सुलोचनाचा तर्क. तेही शक्य नाहीये. कुंडली गाळली तिची मी. पैशाने शांत होणारं प्रकरण नाहीये हे सुलोचना. मग तिच्या कुंडलीत मृत्यूयोग आहे का ते बघा, सुलोचना म्हणाली आणि जयवंतरावांनी चमकून तिच्याकडे पाहिलं. कधी कधी त्यांना स्वतःपेक्षा दोन पावलं समोर वाटायची ती. त्यांचा मुलगा रोहन, मुलगी रिया आणि समरजीतसाठी प्रेम दाखवणारी सुलोचना ज्यावेळी अशी आरपारची भाषा करायची त्यावेळी ही तीच बाई आहे का म्हणून त्यांना प्रश्न पडायचा. म्हणजे शेवटचा उपाय तोच असेल ना, म्हणून म्हटलं मी. त्यांची नजर पाहून तिने आपले शब्द आणि स्वर दोन्ही आवरते घेतले. तसं केल्याने प्रश्न सुटेल. कुणाला आता आपला जीवच नकोसा झालाय तर काय करणार आपण? आता यावेळी असलं काही केलं ना तर सगळं अंगाशी येईल. दुसराच कुठला तरी उपाय शोधावा लागेल. एवढी दोन दोन मुलं आहेत पण एकाचा म्हणून सहारा नाहीये, जयवंतराव चिडून म्हणाले. रोहनला कशाला काही बोलताय? तो तर नेहमीच तयार असतो राजकारणात यायला. तुम्हीच नाही म्हटलं. ते तर समरची नकार घंटा होती आधीपासून. आपल्याला मुलाला बोललेलं सुलोचनाला काही रुचलं नाही. आपल्या धाकट्या चिरंजीवांपेक्षा परदेशवाऱ्या संपत नाही. बोलायला उभं केलं तर चार शब्द नीट बोलता येत नाही त्याला. माणसं ओळखायची अक्कल नाही. त्याला राजकारणात आणायला हवं मी? त्यांनी संतापून विचारलं. राजकारण म्हणजे काय समोर वाढलेलं ताट आहे का पाटावर बसून आरामशीर खात बसायला? बरं आहे रोहन राजकारणापासून दूर आहे ते, नाहीतर त्याने खणलेले खड्डे बुजवता बुजवण्यातच वेळ गेला असता आमचा. दुसरा जम बसवून दिला पण तेही नाही झालं त्याच्याकडून. एवढ्या शिक्षण संस्था काढल्या आहेत पण तिथेही लक्ष घालत नाही. घरची मुलं असताना बाहेरच्यांच्या भरोशावर ठेवावं लागतं सगळं. एवढं रेडीमेड आहे पण सांभाळणं होत नाही त्याच्याने. आणि एक तो समर, स्वतःच्या बळावर उभं केलं त्याने. आम्ही कितीतरी वेळा मदतीचा हात पुढे केला पण झिडकारला त्याने तो. माहिती आहे ना? आता सुद्धा तुमच्या हातातोंडाशी आलेला घास निसटून जायची वेळ आली आहे, पण साधं एका शब्दाने विचारलं त्याने तुम्हाला? नाही, कसा विचारेल? त्याच्याकडून ती अपेक्षाच नाही आम्हाला. मग काय उपयोग त्याने तयार केलेल्या एवढ्या मोठ्या विश्वाचा, साम्राज्याचा, जर बापाचीच मदत करू शकत नसेल तर? उपयोग तर तुमच्या कार्ट्याचाही नाहीये सुलोचना. मग त्याचं काय करायचं? प्रत्येक वेळी तुम्हाला त्याच्यावरच घसरायची गरज असते का? सगळ्याच गोष्टी नाही जमत सगळ्यांना. पण एक तरी गोष्ट नीट जमायला हवी ना. त्यावर सुलोचना पुन्हा काहीतरी बोलणार पण वागळ्यांचा फोन आला. शेवटी साथ तुम्हाला माझी मुलंच देणार आहे, लक्षात ठेवा, सुलोचना मनातल्या मनात चरफडत म्हणाली.
विल्सनसोबतची मीटिंग आटोपल्यावर समरजित कामात गढून गेला होता. सौमित्रने आठवण करून दिली त्यावेळी भुकेची जाणीव झाली त्याला. पियूनने येऊन बाजूच्या टेबलवर सगळं जेवण मांडलं. आजचा दिवस खूप मोठा होता त्याच्यासाठी. खूप मोठी अचीव्हमेंट मिळवली होती त्याने. पण हा आनंद साजरा करायला कोणीच नव्हतं त्याच्यासोबत. एकटा होता तो. तसं तर या एकटेपणाची मागच्या 25 वर्षांमध्ये त्याला सवय झाली होती. या एकटेपणाला आधार म्हणून आठवणीही नव्हत्या त्याच्याकडे. आई म्हणून आवाज द्यायला लागला असेल त्यावेळीच आई सोडून गेली. तिचा तर नीट चेहराही आठवत नव्हता. वडिलांविषयी त्याच्या मनात कळायला लागलं तेव्हापासून फक्त आणि फक्त तिरस्कार होता. कितीतरी वेळ त्या समोरच्या ताटाकडे बघत होता तो. फोनचा आवाज आणि त्याची आला आणि त्याची तंद्री भंगली. काल त्याने एवढा अपमान करूनही पुन्हा सिताराने फोन केला होता त्याला. फोनच्या स्क्रीनकडे बघत तो ओठांच्या कोपऱ्यात हसला. Hello, congratulations. Thank you. Party हवी आहे हं तुझ्या सक्सेसची. बिना पार्टीचं सोडणार नाही मी तुला. पार्टी? देईल की, नक्की देईल. इनफॅक्ट उद्या स्टाफसाठी लंच ठेवलाय मी. You can also join. तो म्हणाला तसं सितारा चांगलीच चरफडली. म्हणजे मी तुझ्या स्टाफच्या लेवलची आहे? Samar, you are insulting me. अजिबात नाही. इनफॅक्ट माझ्या स्टाफसोबत कम्पेअर करून तुझी लेवल वाढवली आहे मी. So you should be thankful to me Sitara. बोलून तो हसला आणि सिताराला आणखीनच मिरची लागली. तुला जर मी एवढीच डाऊन मार्केट वाटते तर कशाला येतो माझ्यासोबत रात्र घालवायला? दातावर दात घासत तिचा प्रश्न. अ ह ह करेक्शन मिस सितारा, मी आजपर्यंत कधीच आलो नाहीये तुझ्याकडे. It was you. Tu invite केलायस मला. इनफॅक्ट माझ्या हॉटेलच्या रूमपर्यंतही नेहमी तूच चालत आली आहे. आताही बोलताना त्याच्या चेहऱ्यावर तेच हसू होतं. नेमकं काय म्हणायचंय तुला? तुला काहीच वाटत नाही का रे माझ्याविषयी? तिचा इमोशनल होण्याचा प्रयत्न. मला कुणाच विषयी काही वाटत नाही. त्याचं स्पष्ट उत्तर. How can you say this Samar? मागच्या 6 महिन्यांपासून सोबत आहोत आपण. आता तिचा आवाज गहिवरला होता. मागच्या 25 वर्षापासून मी माझ्या बापासोबत एकाच घरात राहतो. त्यांच्याविषयीही मला काहीच वाटत नाही. त्याने क्षणाचाही विलंब न करता उत्तर दिलं. This is too much Samar. तुला खरंच कळत नाही का? I feel for you. तिने बहुतेक रडायला सुरुवात केली होती. Then don't do that baby. त्याचा काहीच उपयोग नाही. एनिवेज मला बरीच कामं आहेत. बाय. बाकी तिच्या उत्तराची वाटही न पाहता त्याने फोन बंद केला. तिचा फोन ठेवून त्याने सौमित्रला आत बोलावलं. सर, तुम्ही अजून जेवण सुरू केलं नाही? त्याने त्या भरलेल्या ताटाकडे पाहत विचारलं. तू जेवलास सौमित्र? नाही सर, वेळ आहे जरा. बस मग. त्याने समोरच्या चेअरकडे इशारा करत सौमित्रला बसायला सांगितलं. पण सर. सौमित्र जरा अडखळला. बस रे, आज एकट्याने जेवायची इच्छा नाही आहे माझी. त्याने सांगितलं नसलं तरी त्या शब्दांमागे आणि डोळ्यामागे लपवलेलं दुःख सौमित्रला जाणवलं. सौमित्रही बसला आणि दोघांनी जेवायला सुरुवात केली.
सौमित्र. समरजितला काहीतरी आठवलं तसं त्याने त्याला आवाज दिला. हं सर, बोला. आपला रिअल इस्टेट प्रॉडक्टचं ॲडव्हर्टायझिंग आपण टोटल किती न्यूजपेपरमध्ये करतो? सहा. टोटल 6 न्यूजपेपरमध्ये टाकतो आपण आपली ॲड. फ्रंटचे तीनही पेजेस बुक असतात. कुठल्या कुठल्या? सौमित्रने त्याला त्या पेपर्सची नावं सांगितली. अर्थात सगळे वेल नोन न्यूजपेपर्स होते. सत्यवचनला कॉन्टॅक्ट कर आणि त्यांना सांग आम्हाला आमच्या प्रॉडक्ट्सची ॲड त्यांच्या पेपरमध्ये करायची आहे. सुरुवातीचे 3 पेजेस. ते ऐकून तोंडात घास टाकणारा सौमित्रचा हात थांबला. पण सर, मी तुम्हाला आधीच म्हणालो त्या पेपरचा खप नाहीये तेवढा. त्यात ॲड देऊन काही फायदा नाहीये. आपल्या एस्टिमेटेड कस्टमरपर्यंत कधीच पोहोचू शकणार नाही आपण. नेहमी आपल्या फायद्याचा नाही तर कधी कधी समोरच्याच्या फायद्याचाही विचार करावा लागतो सौमित्र. आणि कधी कधी उघड्या डोळ्यांना समोरच्या डीलमध्ये तोटा दिसत असला तरी त्यात बराच छुपा फायदा असतो. तू भेटून घे आणि ठरव. ते बोलताना समरच्या चेहऱ्यावर गूढ हसू होतं. टोपेची अचिजासोबत डील झाल्याने त्याने या सगळ्या प्रकरणातून अंग काढून घेतलं. तसंही त्याचं मेन टार्गेट जयवंतराव होते. म्हणूनच त्याने सगळे डिटेल्स अर्पिताकडे सुपूर्द केले. हे एवढं सगळं डोळ्यासमोर आल्यावर ती शांत बसणार नाही त्याची त्याला पूर्ण कल्पना होती. ओवी, हे बघ काय आहे. तिने हातातला एन्व्हलप ओवीसमोर धरला. बाप रे, हे सगळं कुठून भेटलं तुला? ओवीने ते समोरचे डिटेल्स नजरेखालून घालून आश्चर्याने विचारलं. टोपेने दिलाय. आपल्या चेअरवर बसून पेपरवेट गोलगोल फिरवत अर्पिताचा काहीतरी विचार सुरू होता. टोपेने? त्याने दिलाय तुला हे? हो. आज त्याच्याच ऑफिसमध्ये भेटायला गेली होती तेव्हा म्हणाला, जयवंतराव रणदिवेविषयी तुमच्या पेपरमध्ये छापून आणा, डिटेल्स देतो मी. पण तू तर अचिजाविषयी बोलायला गेली होती ना त्याच्यासोबत, मग हा रणदिवे मधातच कुठे उगवला? हो, बोलायला तर तेच गेले होते, पण मला वाटत नाही आता तो काही यात करेल म्हणून. तिचा हताश आवाज. मी तुला आधीच म्हणाले होते अर्पिता, हे सगळे ना एकाच माळेचे मणी आहे, एक थाली के चट्टेबट्टे. आज अर्णवही तेच म्हणाला होता का मला? मग किमान त्याचं तरी ऐक. काय म्हणतेय मी? त्यावर अर्पिताने फक्त मान डोलावली. तू हे सगळं खरंच पेपरमध्ये छापून आणण्याचा विचार तर करत नाहीये ना? तिचा गंभीर चेहरा पाहून ओवीने विचारलं. ॲक्च्युली तोच विचार करतेय ग मी. वेडी आहेस का तू अर्पिता? खूप मोठी माणसं आहेत ही, आणि तो जयवंतराव रणदिवे रातोरात कुठे गायब करेल ना तुला कळणारही नाही. हा टोपे पण सुद्धा मेला नालायक. मला तर वाटतं या अचिजाला काही करणार नाही तो. तुझ्या खांद्यावर बंदूक ठेवून या रणदिवेवर निशाणा साधायचा आहे त्याला. पण तू या सगळ्यात पडू नकोस हं, प्लीज, अजिबात नाही. तो जयवंतराव रणदिवे म्हणजे काय आलतू फालतू माणूस नाहीये. पार दिल्लीपर्यंत पोहोच आहे त्याची. कॅबिनेट मिनिस्टर बनेल यावेळी. एवढे सगळे कांड करून उजळ माथ्याने फिरतोय तो. किमान हे मंत्रीपद तरी त्याच्या घशात उतरू देणार नाही मी. अप्पू, वेड्यासारखं बोलू नको. आपण असलं काहीच करणार नाही आहोत. Do you get me?
ओवी अगं, तू ऐकणार नसेल ना तर मी अर्णवला फोन करते परत. स्वतःची नाही किमान अवीचा तरी विचार कर. तुझ्याशिवाय कोण आहे तिला? तिच्या लहान बहिणीचा अवंतिकाचा उल्लेख झाला आणि अर्पिता शांत झाली. आई वडिलांनंतर दोघी बहिणीच होत्या एकमेकींसाठी. हे बघ अप्पू, हे सत्याची बाजू घेणं, चुकीच्या गोष्टींविरुद्ध आवाज उठवणं वगैरे सगळं ठीक आहे ग, पण केव्हा? जेव्हा तुमच्या मागे एखादं स्ट्रॉंग बॅकअप असेल, एखादं मोठं नाव असेल. तुझ्या माझ्यासारख्यांची काय ग गत यांच्यासमोर? तू तुझे 100% दिलेत आणि खरं सांगू का, मला आधीपासूनच वाटत होतं हा टोपे फक्त त्या रणदिवेचा गेम करायला बघतोय. आपण आपलं शांत मार्गाने जेवढं होईल तेवढा लढा देत राहायचं बस. ओवी तिला समजवण्याचा प्रयत्न करत होती, पण समोर असणारी ती दोन नावं काही केल्या तिला स्वस्थ बसू देत नव्हती. त्या रणदिवेचा माणूस आला होता आज भेटायला. तू म्हटल्याप्रमाणे नकार दिला मी, पण मला वाटतं एकदा बोलून घ्यावं त्याच्यासोबत. पैसे ऑफर करून तोंड बंद करायला सांगेल तो. दुसरं काय करणार? पण आपला स्पष्ट नकार कळवायला सुद्धा एकदा भेटायला हवं की नको त्याच्यासोबत? बघूयात उद्या. ओवी, तू निघ घरी. काल रात्रभर सुद्धा प्रेसमध्येच थांबली होती तू. जा आता आराम कर. आणि तू काय करणार आहेस? तुला नाही जायचंय घरी? मीही निघेलच ग जरा वेळात. इथून सरळ घरी जायचं हं अप्पी, कळलं ना? इकडे तिकडे कुठेही जाणार नाहीये तू. हो ग बाई, घरीच जाईल इथून. मग तर झालं. ओवी निघून गेल्यावरही अर्पिता बराच वेळ विचार करत होती. शेवटी न राहून बलात्कारित मुलींसाठी काम करणाऱ्या सुमनताईंना तिने कॉल केला. तिच्या डोळ्यासमोर असणाऱ्या दोन नावांपैकी एका जणीची चौकशी केली. मागे या केसमध्ये सुमनताईंनी आवाज उठवला होता, तिला माहिती होतं. मागे 2-3 शिबिरांमध्ये तिची सुमनताईंसोबत ओळख झाली. त्या करत असलेल्या कामाने पार भारावून गेली होती ती. त्यांची फॅन झाली होती म्हटलं तरी चालेल. सुमनताई, अर्पिता बोलतीये. अर्पिता जाधव. अर्पिता? अर्पिता जाधव, सत्यवचन न्यूजपेपर. तिने आपली पूर्ण ओळख सांगितली. हं हं, बोल ग, काय म्हणतेस? सुमनताई, एका मुलीविषयी चौकशी करायची होती तुमच्याकडे. अर्पिताने नाव सांगितलं आणि तिकडे सुमनताईंच्या कपाळावर आठ्या पडल्या. कशी आहे ती? तुम्हाला माहिती असेल म्हणून फोन केला. अर्पिताचा हळू आवाजातला प्रश्न. फक्त जिवंत आहे बिचारी, बाकी कसलीच शुद्ध नसते. सुमनताईंच्या आवाजात हतबलता आणि खोलवर दुःख. मी येऊ शकते का तिला भेटायला? पण अर्पिता. प्लीज मॅम, फक्त एकदा, फक्त एकदा भेटू द्या. ठीक आहे, पनवेलच्या पुनर्वसन केंद्रात आहे ती. मी फोन करून कळवते म्हणजे तुला भेटता येईल. अर्पिताने पर्स उचलली आणि ती तडक बाहेर पडली. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. भेटूया उद्या पुढच्या भागात.